स्मशानभूमीसाठी जागा न दिल्यास रास्तारोको आंदोलन. पुसदपासून 5 किलोमीटर अंतरावर असलेले मौजा मोहा इजारा हे गाव लोकसभा असो की विधानसभा असो, कारण प्रचारार्थ इथूनच संस्थान जयाजी महाराजांच्या मंदिरामधूनच नारळ फोडल्या जाते. अशा महान गावालाच स्मशानभूमीची ग्रामपंचायतला नोंदच नाही. गाव तिथे स्मशानभूमीही असायला पाहिजे. या सर्व बाबींचा लोकप्रतिनिधी काळजीपूर्वक लक्ष देणे तितकेच महत्त्वाचे आहे. वास्तविक पाहता मौजा मोहा इजारा येथील स्मशानभूमीच्या जागेवर दफन करिता असल्यामुळे त्याच ठिकाणी स्मशानभूमीची जागा उपलब्ध करून देण्यात यावी याबाबतचे निवेदन मुख्य कार्यकारी अधिकारी यवतमाळ, उपविभागीय अधिकारी पुसद, तहसीलदार, गटविकास अधिकारी पंचायत समिती पुसद व तसेच पोलीस निरीक्षक शहर पुसद यांना लेखी स्वरूपात निवेदन देण्यात आले आहे. मोहा इजारा येथील समस्त गावकरी हे मूळ गावचेच रहिवाशी असून पूर्वीपासूनच मौजा मोहा इजारा या ठिकाणी स्मशानभूमीचे शेड नसल्यामुळे शेत सर्वे नंबर जुना फेरफार क्रमांक 368 हा असून नवीन 224 हा आहे. स्मशानभूमीची जागा ही पूर्वीपासूनच असताना मागील काळात असलेले तलाठी यांच्याशी संगनमत करून अफरातफर केली असावी हे सांगता येत नाही. मागील 2 महिन्या अगोदर दिवसाढवळ्या त्या जागेत अंत्यविधी करण्यास आडकाठी केली गेली. या संदर्भीय पोलीस स्टेशनला सुद्धा कळवले असता त्या संदर्भात पोलीस प्रशासनाने अतिशय तातडीने सहकार्य देखील केले आणि शांतता सुव्यवस्था राखली व अंत्यविधी पार पाडण्यात आला. सदर ही जागा 4 पिढ्यांपासून व पूर्वीपासून स्मशानभूमीसाठी उपयोगात होती व आज रोजी देखील आहे, परंतु कोणतेही कारण नसताना आज रोजी दफन करण्यात सक्त मनाई करत आहे. वास्तविक पाहता गावठाण्याच्या जागेवर आप्पा बाबा मनवर यांनी अतिक्रमण करून ताबा केलाय, तरी त्या स्मशानभूमीची सखोल चौकशी करून केलेले अतिक्रमण त्वरित हटवण्यात यावे व स्मशानभूमीचे नवीन शेड ग्रामपंचायतने विकास निधी बोलावून शासनाच्या माध्यमातून करून देण्यात यावे याविषयी दिनांक 4/11/2024 रोजी तक्रार दाखल केली होती. त्यानंतर त्याच तक्रार अर्जाच्या अनुषंगाने दिनांक 17/12/2024 रोजी पत्र देण्यात आले होते, परंतु अद्यापही कोणत्याही प्रकारची कार्यवाही करण्यात आल्याचं आढळून आले नाही. त्या दोन्ही अर्जांच्या अनुषंगाने माननीय तहसीलदार साहेब यांनी अर्जदार गावकरी यापैकी 5 लोकांना दिनांक 18/12/2024 रोजी नोटीस देऊन 27/12/2024 रोजी आपले काय म्हणणे आहे हे कार्यालयात सादर करावे अशी सूचना या पत्रात देण्यात आली होती. त्या अनुषंगाने समस्त गावकरी दिनांक 27/12/2024 रोजी माननीय उपविभागीय कार्यालय पुसद व माननीय तहसीलदार कार्यालय पुसद या ठिकाणी हजर होऊन स्मशानभूमीची मागणीचे निवेदन देण्यात आले. सदर तक्रारीची दखल 8 दिवसांच्या आत न घेतल्यास वरुड येथे लोकशाही मार्गाने रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल असा इशाराही देण्यात आलाय.